नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी एकोणावीसशे, सरसंद्राई एकवीसशे एकोणपन्नास, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक चार क्विंटलची, कमीत कमी चार हजार पाचशे, सरसंद्रा चार हजार नऊशे पंचवीस, जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार शंभर, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सहा हजार एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक आठ क्विंटलची, कमीत कमी पाच हजार पाचशे, सरसंद्राई सहा हजार आठशे शहाण्णव, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते लोकल आवक तीन क्विंटलची, कमीत कमी चौतीसशे दोन, सरसंद्राई अडतीसशे एक, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल तीळ जाते पांढरा आवक तीन क्विंटल, कमीत कमी अकरा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. मोहरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार एक रुपये क्विंटल. मक्का आवक चार क्विंटल, कमीत कमी दोन हजार एक रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक दोन क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्रा चार हजार, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल जात होती लोकल. शेतमाल सोयाबीन आवक एकोणावीसशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल, सरसंद्रा चार हजार आठ रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार एकशे शहात्तर रुपये क्विंटल जात होती पिवळा. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.